खोपोलीत हजरत सय्यद गाजी बाबा उर्स मोठ्या उत्साहात साजरा. शिळफाटा मुस्लिम बांधवांनी डीजे न वाजवण्याचा घेतला निर्णय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सर्व जाती धर्मातील लोकांचे श्रद्धास्थान असलेले हजरत सय्यद गाजीबाबा यांचा उर्स दिनांक 19 एप्रिल रोजी खोपोली शहर व शिळफाटा परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खोपोली शहरातील मुस्लिम बांधव नाशिक ढोल, डीजे आणि फटाक्याची आतिषबाजी करून समाजातील बांधवांसह सर्व जाती धर्मातील लोक एकत्र येऊन हजरत सय्यद गाजीबाबा यांचा उर्स साजरा करत खोपोलीतून गाजीबाबा दर्ग्यापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच खोपोली शिळफाटा येथील बांधवांनी उरूसमध्ये साऊंड स्पीकर, डीजे न लावण्याचा चांगला निर्णय घेत साधे ढोल पथक यांच्या सोबतीत शांततेत मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला असल्याने परिसरातील नागरिकांनी व खोपोली प्रशासनाने शिळफाटा मुस्लिम बांधवांचे कौतुक केले. यावेळी हजरत सय्यद गाजीबाबा उर्समध्ये शहरातील विविध क्षेत्रातील व अन्य जाती धर्मातील लोकांनी मुस्लिम बांधवांना भेट देत मिरवणुकीत सामील झाले. तसेच गाजीबाबा उर्स खोपोली व शिळफाटा येथून दोन्ही मिरवणुका अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडल्याने उरूस चांगला व आनंदात साजरा झाला.